हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, आता उन्हाळ्याच्या सुट्टी चालू आहेतच आणि बऱ्यापैकी संपत आलेले पण आहेत, तरी मुलांना काही ना काहीतरी रोज खाऊ लागतंच. त्यामुळे बघा, मी बाहेरचं न आणता घरीच स्नॅक्स केलेलं आहे आणि खूप छान लागतं हे आणि पटकन होतं. बघा, आता मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत छान असं, आणि त्याला गार करून घ्यायचं आहे साल काढून, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लाल शिमला मिरची पावडर घालून घ्यायचं आहे आपल्याला, आणि कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आपल्याला. 2 बटाट्याला 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. माझं त्यात ऑलरेडी 4 चमचे होते म्हणताना मी मापून दाखवलेलं नाही आहे तुम्हाला. आणि बघा, आता ह्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला, आणि छान असं बिना न पाणी घालता आपल्याला, आणि हे आपलं गरम मसाला थोडंसं टाकायचं आहे, आणि बिना न पाणी घालता व्यवस्थित हातानं छान मऊ असं खुसकरून त्याला मळून एक बाइंड तयार करायचं आहे आपल्याला, म्हणजे कणकेचा गोळा तयार करायचा आहे छान असं. बघा, तुम्ही मॅशरनं सुद्धा केला तरी चालतं. बघा, छान गोळा तयार झालेला आहे आता आपला मस्त असा. आता एक आपल्याला प्लेट घ्यायची आहे आणि त्यातलं छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आपल्याला, असं काढून असं हातावर एक लाडू तयार करायचा आपल्याला. मी एक करून दाखवते तुम्हाला. बघा, जस्ट असं आपल्याकडं काहीही असू दे, पाईप असू दे स्ट्रॉचा किंवा दुसरी कोणती गोष्ट असू दे. बघा, मी एक असं ह्याच्यानं <laughs> टोपरनं दाखवले, मला लवकर काय मिळालं नाही, पण नंतरनं मिळालं, मी त्याच्यानं बाकीचे सर्व करून घेतलेत बघा. आणि हे चमच्यानं असं स्माईल काढायचे आहे त्याला. बघा किती छान तयार झाले बघा स्माइली असं स्नॅक्स. मुलांना असं आपण आता सगळे करून घेतलेत बघा असं व्यवस्थित. मला पाईप मिळालं स्ट्रॉचा, त्यामुळं मी त्याच्यानंच करून घेतलं बाकीचं सगळं. किती छान तयार झालेत. आणि इकडं मी तेल लो फ्लेमवर ठेवलेलं आहे गरम करायला, आणि आता आपलं तेल बघा गरम झालेलं आहे. आणि हे तळताना लो फ्लेमच ठेवायचं, हाय करायचं नाही, नाहीतर वरून करपलं जाईल आणि आत तसंच राहील आपलं कच्चं. बघा, आणि छान होतं हे मस्त असं, मुलांना खूप आवडेल, भन्नाट रेसिपी असते आणि मुलांना असलंच काहीतरी खावं असं वाटतं. बघा किती छान कलरसुद्धा आलेला आहे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन, क्रिस्पी छान असं. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा मला. बघा, आता छान आपले तळून झालेले आहेत मस्त. आता बघा, मी मियानच घालून घेतला आहे प्लेटवर ऑलरेडी. आता छान असं आपण गार्निशिंग करून घेऊया. हे सॉस किंवा मेयोनीजसोबत तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. तसंच जरी हातात घेऊन खाल्लं तरी खूप छान लागतं, पण टेस्ट येईल ते मेयोनीज आणि सॉससोबतच. बघा किती छान दिसतं, पण मस्त मुलांना बघितल्याबरोबर खायची इच्छा होईल बघा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.